रामकृष्ण हरी. जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसावा हा पालखी सोहळा. पंढरीच्या वारीविषयी तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कनकर तीर्थवर. वारी ही संप्रदायाचं हे आचारसंहिता आहे आणि या आचारसंहिताच म्हणजे वारीचं खरं वैशिष्ट्य. पांडुरंग स्वतः म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. स्वतः म्हणतात, पांडुरंग म्हणतात की आषाढी आणि कार्तिकीला माझ्या नित्याच्या दर्शनाला या. आणि म्हणून उभ्या महाराष्ट्रातून साधू संत मंडळी सर्व त्यांच्या त्यांच्या दिंड्या घेऊन प्रत्येकजण पंढरीच्या वारीला आषाढीला कार्तिकीला येतात. आणि ही परंपराच्या विषयी भागवत संप्रदायाचे मूळ माऊली म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तीन लोकी, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन महारा आपुली. आणि त्या पंढरीच्या वारीला दर्शन जाईल. चोखोबा महाराज म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. आपल्या पंढरीच्या वाटेला आपल्या दर्शनाला आवर्जून निघा. आणि तेच तुकाराम महाराज म्हणतात, चला पंढरीचे जाऊ, रखमाई देवावर पाहू, डोळे निवतील कान, मना तेथे समाधान. जीवनाचं समाधान आनंद जो कुठं आहे तर त्या पंढरीच्या वाटेवरती आहे. आणि म्हणून सर्व संत मंडळी आवर्जून सगळ्यांना हकारून सांगतात की त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला निश्चित चला. म्हणून तुकाराम महाराज आवर्जून पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सुईरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आणि आपल्या जीवनात जसं आपण गावी गेल्यानंतर आपले आई वडील आपली नित्याने वाट बघतात की माझा लेकरू कधी, तसा पंढरीचा पांडुरंग आपली आवर्जून वाट पाहून विटेवर कटेवर उभा राहून आपल्या आवडतीने वाट पाहत आहे की कधी माझ्या भेटी. आपण दर्शन जातोय नवल नाही, तर स्वतः पांडुरंग आपली वाट आणि त्याच्या भेटीसाठी नामदेव आणतात, अर्थ माझे पोटी दिवस रास पोटी, प्राण धरून कंठी वाट पाय, मी तुझी प्राण धरून वाट पांडुरंगाची मी वाट पाहत आहे. आणि त्याच्या दर्शनाला सर्वांनी जावं. तर कसं जावं? नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या, सुख देईल विसावारे. नाचत त्या पांडुरंगाच्या दर्शनाला. आणि नाचणं हे आनंदाचं प्रकार आहे, गायन हे आनंदाचं प्रकार आहे. म्हणून गात जागा गात जागा प्रेम माघा विठ्ठलाशी. आणि त्या प्रेम भक्तिमयी आनंदाने त्या पांडुरंगाला सर्व दर्शनाला आपण सर्वांनी आनंदाने जावं. का आनंदाने जात असताना पांडुरंग जर कसा आहे पंढरीचा आनंद अद्वैत्य नित्य निरामय, जे का निज ध्येय योग्यांचे ते हे समचरण विटेवरी साजरी, पहा भीमातीरी विठ्ठल.
आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनाला सर्वांनी आनंदाने त्या उत्साहाने त्या दर्शनाला, म्हणून आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या घराण्यात ही पंढरीची वंश वंश परंपरा दासमी आणि याचा मला काय म्हणतात अभिमान. म्हणून ही माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी, याचा धरीना अभिमान करीन आपले जतन. या पंढरीच्या वाटेचं मी काय कर तर जतन करीन. वारी ही संकल्पनेतून वारकरी संकल्पना उदयाला आली आणि हीच जीवनाची खरी आचारसंहिता आहे संप्रदायाची. आणि त्याचं जतन माऊलींनी जसं केलं तसं तुकोबारायांनी केलं आणि तुकारामांच्या नंतर आमची आत्तापर्यंत दहावी अकरावी पिढीसुद्धा त्याचं सेवेचं जतन करतात. म्हणून तुकाराम महाराज आवडतात, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांची पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. त्या पांडुरंगाच्या नावाची लोटांगण गाऊ. म्हणून पंढरी गेल्यानंतर काय करायचं तर ते एकच सांगतात, चंद्रभागे स्नान तुका मागे हे चिरा. चंद्रभागे स्नान करायचं, कळसाचं दर्शन घ्यायची, प्रदक्षिणा करायची आणि त्याचं दर्शन घेतल्याचा आनंद अद्वैत आहे आणि त्या आनंदाला पारावार नाही. रामकृष्ण हरी.